गजानन कृष्णाजी गोडघासे, N-8 Vinayak सोसायटीत रहिवासी असून माझे सिडको N-8मधील विनायक हाऊसिंग सोसायटीमध्ये प्लॉट असून त्या ठिकाणी घर बांधलेले आहे. माझ्या घराचे कोणतेही कारण नसताना केवळ गणपती मंदिराला जागा सोडली नसल्याने, आपल्या जागा दिली नसल्याने किंवा तडजोड केली नसल्याने मनपाकडे खोटे अर्ज करून सूड भावनेने 30 एप्रिल 2025 रोजी सोसायटीने माझ्या माघारी माझे कंपाऊंड वॉल पाडल्यामुळे घर उघड्यावर पडलेले आहे. त्यातून घरातील काही वस्तू चोरीला जात आहेत. मनपाने माझ्या घराचे कंपाऊंड वॉल बांधून द्यावे आणि संबंधितावर कारवाई करावी. कंपाऊंड वॉल पाडून सुद्धा मी गणपतीच्या नावावर 5,000 रुपयाची देणगी स्वतःहून दिली दिली आहे. मी आदिवासी समाजाचा असल्याने मला मुद्दाम मानसिक व आर्थिक त्रास देण्यात येत आहे. मी येथून घर विकून जावे अशी सोसायटीच्या पदाधिकाऱ्याची इच्छा असल्याचे दिसून येते. तरी साहेबांनी मला न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती.
तुम्ही 2 दिवसापूर्वी महापालिकामध्ये अर्ज दिला, काय काय अर्ज आहे?
तसेच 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 मी माझे नुकसान भरपाईसाठी नगरसेवकाच्या मार्फत मनपा आयुक्ताकडे आपली नुकसान भरपाई मागण्यासाठी अर्ज केलेला आहे.
हां.
तरी त्याची ही पूर्तता करावी ही नम्र विनंती.
आज सोसायटीची बैठक होत आहे, त्या बैठकीमध्ये तुम्ही काय काय मुद्दा मांडणार आहे?
आज सोसायटीची बैठक होत असल्यामुळे मी माझे म्हणणे त्यांना खुलासा त्यांच्याकडून घेणार आहे. त्यासाठी त्यांच्याकडे अर्ज केलेला आहे.
खरंच आहे.
हं.
माझ्या.
सर्व प्रकरणात सोसायटी व मनपाच जबाबदार आहे आणि यांनीच माझे नुकसान भरपाई करून माझे वॉल कंपाऊंड झालेले नुकसान भरपूर बांधून देण्यात यावे. त्यांना सर्वस्वी जबाबदार तेच आहेत.
चालेल.